कर्नाटकमधील एका वृद्ध धोतर घातलेल्या शेतकऱ्याला एका मॉलमध्ये जाण्यास बंदी करण्यात आली. हा व्हिडिओ इंटरनेटवरती तुफान व्हायरल झाला. पारंपरिक भारतीय धोतर आणि कुर्ता घातलेल्या शेतकऱ्याला मॉलमध्ये जाण्यास बंदी करण्यात आल्यामुळे या मॉलवरती सरकारने बंदी आणली आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहतात निलेश बडे युट्यूब चॅनल. बँगलोरमधील जी टी मॉलमध्ये एका वृद्ध शेतकऱ्याला धोतर आणि कुर्ता घातलेला असल्यामुळे मॉलमध्ये जाण्यास बंदी करण्यात आली. तो त्याच्या मुलासह चित्रपट बघण्यासाठी ह्या मॉलमध्ये आला होता. ह्या सर्व प्रकाराचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर स- कर्नाटक सरकारने या मॉलवरती सात दिवस बंद ठेवण्याचे आदेश दिले आहेत. कपड्यांच्या आधारावरती कोणालाही प्रवेश करण्यापासून रोखणं हे कायद्याचं उल्लंघन आहे असं सरकारने म्हटलं आहे. काही दिवसापूर्वी या व्हिडिओमधील पिता पुत्र बँगलोरमधील जी टी मॉलमध्ये चित्रपट पाहण्यासाठी गेले. त्यांच्याकडे चित्रपट पाहण्यासाठी तिकीटही होती. ज्यावेळेस ते या जी टी मॉलच्या गेटवरती गेले तेव्हा त्यांना सुरक्षा रक्षकाने अडवलं व अशा पारंपरिक वेशामध्ये तुम्ही या मॉलमध्ये प्रवेश करू शकत नाहीत असं त्यांना सांगण्यात आलं. सुरक्षा रक्षकाने आम्हाला सांगितले की असे कपडे घालून तुम्ही मॉलमध्ये जाऊ शकत नाहीत. मॉल व्यवस्थापनाने काही नियम बनवले आहेत असं या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलं आहे. या प्रकरणी कर्नाटक सरकारने मॉलबाबत मोठा निर्णय घेतला आहे. शेतकऱ्याचा कथित अपमान म्हणजे हा त्याच्या स्वाभिमानावरती ठेच पोहोचवण्यासारखा आहे. त्यानंतर कर्नाटकचे नागरी मंत्री बी सुरेश यांनी सभागृहात सांगितलं की या मॉलवरती कडक कारवाई करण्यात येईल. हा मॉल सात दिवस बंद राहील याची खात्री सरकार घेईल. या शेतकऱ्याने आपल्या नऊ मुलाला शिकवलं आहे. त्यातील एक मुलगा हा बँगलोरमध्ये एम बी एचं शिक्षण घेत आहे. त्या मुलासोबतच हा शेतकरी या जी टी मॉलमध्ये चित्रपट पाहण्यासाठी गेला होता. आपल्या पारंपरिक वेशभूषात असल्यामुळे या शेतकऱ्याला या मॉलमध्ये जाण्यास बंदी केली. त्यानंतर त्याच्या मुलाने हा हा संपूर्ण प्रकाराचा व्हिडिओ बनवला आणि हा व्हिडिओ तुफान व्हायरल झाला. मित्रांनो, या शेतकऱ्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक तर बनतेच, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.